चला तर आज मग मी सुरू करणार आहे. खूप टेस्टी पदार्थ आहे आणि स्पेशल म्हणजे पारंपरिक पद्धतीचा पदार्थ आहे, स्पेशल संक्रांत स्पेशल आहे. ते म्हणजे gulachi poli खास करून संक्रांतीमध्ये केली जाते. त्याच्यासाठी मी घेतलेले आहे 200 ग्रॅम तीळ शेकून घेतले आहे, तसंच मी बेसन पण 100 ग्रॅम घेतले आहे आणि हो गूळ 600 ग्रॅम, तसंच एक जायफळ घेतले आणि खवा मी घरचा करून घेतला. समजा खवा नसेल तर तुम्ही मिल्क पावडर वापरू शकता त्याच्यामध्ये 4 चमचे. बेसन मी व्यवस्थित तेलामध्ये शेकलं आहे, त्याचं रिझन आहे तुम्ही तुपात पण शेकू शकता. त्याचं कारण आहे की जर तेलामध्ये शेकलं तर गूळ बनवतो त्याच्यानंतर तो अगदी घट्ट राहत नाही, पोळीमध्ये व्यवस्थित स्प्रेड होतो. तर आता बघा मी पहिले तीळ व्यवस्थित क्रश करून घेते आणि हो दूध पण 2 चमचे घेतलं आहे आणि तूप पण वापरायचं आहे. तर बघा मी आधी तीळ व्यवस्थित क्रश करून घेतले आणि आता मी गॅसवर पॅन ठेवलेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये मी तूप घालते, 2 चमचे तूप घालायचं आहे आणि गूळ वितळायला घ्यायचा आहे. गूळ मी कापून घेतलेला आहे, किसून नाही घेतला आहे, त्याच्यामुळे जास्त असा पाकासारखा नाही होणार गूळ, म्हणजे खुसखुशीत राहायला पाहिजे. आणि मेन गोष्ट म्हणजे दूध का वापरल्या जाऊन राहिलं, दुधाचं रिझन हे आहे, दुधाने गूळ अगदी सॉफ्ट होतो. आणि गूळ कशा पद्धतीने करायचा तो व्यवस्थित बघा, कारण बरेच जणांचा गूळ कडक होऊन जातो किंवा दाताखाली असा चावल्या जातसुद्धा नाही असा गूळ होतो. म्हणून आता मी व्यवस्थित गूळ असा की न किसता चिरून घेतलेला आहे. तर बघा त्याला व्यवस्थित मी आता होऊ देते, 2 ते 3 मिनटं लागतं त्याला पूर्णपणे व्यवस्थित मेल्ट व्हायला. तर मी त्याला सिमवर ठेवलेलं आहे. आणि बेसन तुम्हाला तुपात शेकायचं आहे शेकू शकता. दूध मी 2 चमचे घालणार आहे, त्याचं रिझन मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की दुधामुळे सॉफ्ट होतो एकदम गूळ, एकदम मस्त खुसखुशीत होतो आणि पोळी पण चवीला भारी लागते. आणि खवा नाही टाकायचा आहे, नका टाकू, ज्या पद्धतीने साधा गूळ करायचा आहे त्या पद्धतीने करा, म्हणजे गूळ एक खवा त्याच्यातनं काढून टाका, पण खव्याने जी चव येते ती खूप छान होते. मी 0.75 लिटर दुधाचा खवा केलेला आहे, 150 ग्रॅम त्याचा खवा तयार झालेला आहे, राईट. तर बघा मी व्यवस्थित त्याला हे करून घेऊन राहिली, चमच्याने ढवळून राहिली. त्याचं रिझन आहे की व्यवस्थित तो प्रत्येक खडा त्याचा फुटला पाहिजे त्याच्यामध्ये, कारण जास्त पाक होऊ नाही द्यायचं आहे आपल्याला. आता त्याच्यामध्ये मी तूप टाकते, तूप पण गुळाला हलकं करतं आणि खूप छान होतं. आता बेसन मी शेकून घेतलेलं होतं 100 ग्रॅम, ते मी व्यवस्थित ॲड करते. तुम्हाला बेसन तुपामध्ये शेकायचं आहे काही प्रॉब्लेम नाही, शेकून घ्या. आणि व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घेते. जायफळ व्यवस्थित क्रश करून घेतलेलं आहे, शेकलेले तीळ आहे 200 ग्रॅम. व्यवस्थित 2 वाट्या, मी 1 वाटी आता याच्यात दाखवली आहे, पण मी 2 वाट्या याच्यामध्ये प्रॉपर ॲड करते आहे, कारण 600 ग्रॅम गूळ आहे. तर आता व्यवस्थित मिक्स करून घेते आणि सिमवरच होऊ द्यायचं आहे, कारण त्याला पाक नाही होऊ द्यायचा. पाक झाला की तुमचा गूळ बिघडतो. मोस्टली बरेच जणांचे पाकातला गूळ बिघडतो, म्हणून जवळपास करायला बघत नाही कोणी. तर पण हा फसणार नाही तुमचा, खूप 100% परफेक्ट माप घ्या, तुमचा खरंच छान होणार आहे, अगदी मस्त होणार आहे. बघा व्यवस्थित आता हे झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी खवासुद्धा टाकून देते. खवा पण असंच जवळजवळ 6 ते 7 मिनटात हा गूळ तयार होऊन जातो. 3 मिनटं 4 मिनटं घेतो गूळ पूर्ण प्लेन व्हायला. त्याच्यामध्ये बेसन ॲड केलं, तसंच जायफळाची पूड वगैरे सगळं टाकून व्यवस्थित तयार होतं. आणि त्याच्यानंतर मी याला गार होऊ दिलं 15 मिनटं. तो अगदी घट्ट झालेला आहे, व्यवस्थित झालेला आहे. बघा किती व्यवस्थित झाला आहे. थंड झाल्यावरच मी तुम्हाला दाखवते. आणि आता त्याचा गोळा पण करून दाखवते. व्यवस्थित अगदी छान गोळा करून झालेला आहे. बघा असे छान पेढे वळतात आहे त्याचे व्यवस्थित. आणि हो, पोळ्यांची प्रोसेस मी पूर्ण दाखवलेली नाही आहे. त्याचं रिझन आहे की व्हिडिओ खूप मोठा होईल, पण मी हा गोळा बघा मी सगळे पेढे वळवून घेतलेले आहे, म्हणजे सुटसुटीत पडतात. हे तुम्ही स्टोअर पण करू शकता. आणि जेव्हा तुम्हाला पोळीचं पीठ बघा मी मळून घेतलं, 2 वाट्या मैदा, 1 वाटी गव्हाचं पीठ, त्याच्यामध्ये 2 चमचे तूप आणि पाण्याने भिजवले. पोळी बघा पूर्णपणे लाटली, सगळ्या दूरवर त्याच्यात गूळ मिक्स व्यवस्थित स्प्रेड झालेला आहे. आता पोळी मी शेकायला घेतली सीमवर. माझ्या पोळ्या रेडी आहेत, तुम्ही पण बनवा आणि मला सांगा कसं वाटली ही रेसिपी. भेटूया पुन्हा पुन्हा. Thank you so much, bye.